मातृदुग्ध उपलब्धच न झाल्यास शेळीचे दूध वापरावे असे आयुर्वेद सांगतो. परंतु आजकाल शेळीचे दूधही सहजगत्या आणि पुरेसे मिळेल, हवे तितके मिळेल अशी स्थिती नाही. त्यामुळे त्याच्या पुढचा तिसरा पर्याय म्हणजे गाईचे दूध वापरणे. परंतु दुधाची काय परिस्थिती आहे तीही आपण पाहिली आहे. परंतु समजा खरोखरच चांगले दूध मिळाले तरी ते जसेच्या तसे वापरू नये किंवा जे कोणते चांगले दूध उपलब्ध होईल त्यात समभाग पाणी घालून शक्य असेल तर त्यात बाळासाठी आणि त्या त्या ऋतूसाठी योग्य असे औषधी द्रव्य घालून उकळून पाणी आटवून दूध शिल्लक ठेवावे आणि गाळून घ्यावे. असे अग्निसंस्कारित केलेलेच दूध बाळाला पाजावे. मिळेल ते कोणतेही दूध नुसतेच गरम करून किंवा नुसते पाणी घालून पाजले तर बाळाला अपचन होते, अग्निमंद होतो, भूक कमी होते, गॅसेस होतात, सर्दी खोकला असे कफाचे आजार होऊ शकतात. म्हणून बाळाच्या आणि ऋतूच्या अनुषंगाने योग्य ते औषधी द्रव्य आणि समभाग पाणी मिसळून उकळल्याविना बाहेरचे दूध बाळाला देऊ नये. आईचे दूध वगळता जे दूध उपलब्ध होईल त्याबाबत हा नियम कसोशीने पाळावा. समजा चांगले दूध मिळालेच नाही तर मात्र भाताची पेज, रव्याची खीर असे पर्याय वापरता येतात. फक्त मिळणारा रवा हा गव्हाचाच आहे, मक्याचा नाही याची खात्री करून घ्यावी. परंतु तांदूळ आणि गव्हाच्या पदार्थांनी फक्त कार्बोहायड्रेट मिळतात. त्यामुळे प्रोटीन मिळण्यासाठी मुगाच्या डाळीचे कढण हा एक चांगला पर्याय असू शकतो किंवा मटण सूप, चिकनचे नव्हे, हे उपयोगी होऊ शकते. घ्यावा हे योग्य. बाळाच्या जन्मानंतर पुढील वर्षभरात वजन वाढणे, योग्य प्रकारे वाढ होणे, माइलस्टोन्स नीट होणे यासाठी आई आणि बाळ यांचे आहार याबाबतची शास्त्रीय आयुर्वेदोक्त माहिती पुढील काही भागात पाहूया. देहवाक्चेतसांचेष्टा प्राक्श्रमाद् विनिवर्तयेत आणि न पीडयेदिंद्रियाणि हे दोन्ही श्लोक आपण एकत्र पाहत आहोत. डिस्क्लेमर, या उपक्रमात आणि ह्या व्हिडिओमध्ये व्यक्त होणारी मतं ही सर्वथैव योग्य, अचूक, बरोबर, निर्दोष आहेत असे लिहिणाऱ्याचे आणि व्हिडिओ तयार करणाऱ्याचे म्हणणे नाही. हे लेख म्हणजे वैयक्तिक मत, आकलन, समजूत असे असल्यामुळे या लेखांमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये काही उणीवा, कमतरता, दोष असणे शक्य आहे. ही संभावना मान्य व स्वीकार करूनच हे लेख लिहिले जात आहेत आणि हे व्हिडिओ तयार केले जात आहेत.
त्वदीयवस्तु गोविंद तुभ्यम एव समर्पये. तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा. श्रीकृष्णार्पणमस्तु. सर्वाधिकार सुरक्षित. All rights reserved. Copyright लेखक वैद्य Rishikesh Balkrishna Mhetre, M D Ayurveda, M A Sanskrit, Ayurveda clinics at Pune and Nashik. Nine four two two zero one six eight seven one. Mhetre Ayurveda at Gmail dot com. W W W Mhetre Ayurveda dot com. W W W YouTube dot com slash Mhetre Ayurveda slash.